न्यूज जनतेच्या व्यासपीठ हिंगोली लोकसभा निवडणूक रणधुमाळी सुरू असून जसजशी निवडणूक जवळ येत आहे तसंच काहीच राजकीय तापत चाललेलं आहे हिंगोली लोकसभेसाठी महाविकास आघाडी ठाकरेगड शिवसेनेचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी हिंगोली लोकसभा मतदारसंघात जोरदार प्रचाराला सुरुवात केली यासाठी माझे आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्यासह महाविकास आघाडीतील नेते पदाधिकारी कार्यकर्ते एकजुटीने कामाला लागलेत तर शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोप पाटील यांच्यासह महाविकास आघाडीतील सर्व नेते पदाधिकारी यांनी नागेश पाटील आष्टीकरांसोबत संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढलाय त्यामुळे महाविकास आघाडी शिवसेनेचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर मोठ्या मताधिकाने विजयी होणार असल्याचं मत माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर आणि शिवसेना जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांनी सांगितलं आहे प्रतिनिधी मतदान कमी जास्त होते अशातला काही प्रकार नाही आपल्याला कदाचित माहीत असेल माझीच आमदारकीची निवडणूक दोन हजार चार त्यावेळेस ज्या प्रदात त्या ठिकाणी आणल्या होत्या आणि ज्या प्रदाला पाहायला इतकी हिंगोली उम हे झाली होती सगळ्यात जास्त मतांनी त्यावेळेस मी निवडून आलो वास्तिवपाचा ज्या प्रदा आल्यानंतर विरोधकाचं मतदान वाढायला पाहिजे होतं पण उलटं कमी झालं तसं गोविंदा आल्यामुळे त्याचं मतदान कदाचित कमी सुद्धा होईल आणि लोकांना जेव्हा कळते किंवा हे हिरो आणतात याचा अर्थ याच्या पायाखालची हा वाळू कुठंतरी सरकली काय हे करू का ते करू का ते करू आणि त्यातला हा प्रकार म्हटलं तो वागं ठरणार कस आघाडीची जी निवडणूक आहे हिंगोली लोकसभेची निवडणूक ही वन वनसाइड झालेली आहे ज्यावेळेस त्यांनी उमेदवार बदलला त्यावेळेसच ही निवडणूक वन साईड झालेली आहे काँग्रेस सारखा पक्ष राष्ट्रवादी सारखा पक्ष मोठे ताकदीचे पक्ष आमच्या सोबत आहेत आणि हिंगोली विधानसभेमध्ये सभेमध्ये आपण बघितलं भाऊ पाटलासारखं नेतृत्व खंबीरपणे उभय आहे आणि प्रचारामध्ये पण त्यांनी आघाडी इथे घेतलेली आहे तुम्ही बघितलं असेल ज्या पद्धतीनं लोकांचा प्रतिसाद मिळतो तो खरं पाहिलं तर विजयाच्या दिशेनेच ही वाट चाल यात काही शंका नाही आणि विरोधकांना त्यांचे हातपाय त्यांचे ढिले झालेले आहेत किंवा त्यांना माहीत झालं की जनतेचा जो रोष आहे त्यांनी आतापर्यंत खोटं आश्वासनं आश्वासन लोकांना दिले होते ते लोकांना यांच्या आश्वास लोकांना कळून चुकलं की हे फक्त आश्वासन खोटे देऊ शकतात कामं करण्याची कोत यांच्यामध्ये नाही बघितलं असेल मागे जो कार्यक्रम इथं महाराष्ट्र शासन आपल्या दरी कार्यक्रम झाला त्यावेळेस पण त्यांना एक लावणीचा कार्यक्रम तिथे ठेवावा लागला हे दुर्दैवाची गोष्ट आहे आणि या नंतर पुन्हा पुन्हा नंतर गोविंदाला इथं आणून काहीतरी रोड शो करण्याचं लोक जमवण्याचं काम यांच्या लोकच येत नाहीत लोक यांचं जर बघितलं की तोंड करतात याच्यामुळे यांना सिद्ध झालं की यांचं काही खरं नाही आणि खरं पाहिलं तर इथले गोविंदा ही मतदार आहे इथेली जनता आहे आणि तेच शेतकरी आहेत मजूरदार आहेत आणि हेच गोविंदा यांना मदन शेळके राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर